श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात अनेक देवदेवतांची पूजा केली जाते. श्री गणेशांना बुद्धी आणि ज्ञानाची देवता मानली जाते. प्रत्येक शुभ कार्यात प्रथम गणेशाची पूजा करून कामाचा श्री गणेशा केला जातो. असेही सर्वांचेच लाडके दैवत गणेशजी यांचा जन्मदिवस हा माघी गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. हिंदू धार्मिकांच्या मान्यतेनुसार माघी चतुर्थीला गणपती बाप्पांचा जन्म झाला आहे, म्हणून मराठी महिन्यानुसार माघ महिन्यातील शुक्ल चतुर्दशीचा दिवस हा गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. यालाच माघी गणेश जयंती असं म्हणतात. माघी गणेश जयंतीचा हा दिवस विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्दशी म्हणून देखील ओळखला जातो. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसांसाठी गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. यंदाही माघी गणेश जयंती मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 या दिवशी आहे. चतुर्दशीचा प्रारंभ हा 12 फेब्रुवारी 2024ला 5:44 सुरू होईल. ते चतुर्दशीची समाप्ती ही 13 फेब्रुवारीला दुपारी 2:42 असणार आहे. त्यामुळे उदयातिथीनुसार आपल्याकडे हा गणेश उत्सव म्हणजेच माघी गणेश जयंती ही 13 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये तिळाचा समावेश असणारे पदार्थांचा ठेवलेच जातात. या दिवशी गणपतीच्या आवडतीचे मोदक ही तीळ आणि गुळाच्या मिश्रणाने केले जातात. काही ठिकाणी या दिवशी हळद किंवा सिंदूर यांनी गणेश मूर्ती बनवण्याची देखील पद्धत आहे. तर आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. आता ही सेवा कशा पद्धतीने करायची याची आपण माहिती घेऊया. उद्या तुम्हाला म्हणजेच 13 फेब्रुवारी मंगळवारी तुम्हाला गणपती बाप्पांना कशा पद्धतीने त्यांची पूजा करायची आहे थोडीशी माहिती घेऊया आणि तांदळाचा एक उपाय करायचा आहे, तो उपाय कशा पद्धतीने करायचा हे सुद्धा आपण जाणून घेऊया. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला 13 फेब्रुवारीला सकाळी आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यांच्यावरती ओम गम गणपते म्हणत म्हणत तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. हा जो अभिषेक आहे तर तो तुम्ही 11 वेळेस 91 वेळेस पण करू शकता. त्याचबरोबर गणपती बाप्पांना स्वच्छ करायचं, त्यांना त्यांच्या जागेवरती ठेवायचं, गंध फुलं अक्षदा सर्व त्यांना अर्पण करायचं आहे आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला मोदक अर्पण करायचे आहे. मोदक करणं शक्य नसेल तर तीळ, पांढरे तीळ जे असतात ना, पांढरे तीळ आणि गूळ एकत्र करून हा जो नैवेद्य आहे तो तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकतात. या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं पठण हे झालंच पाहिजे. गणपती बाप्पांची गणपती अथर्व शीर्षम ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते.
आता हे सर्व झाल्यानंतर तांदळाचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय कधी करायचा तर गणेश जयंतीच्या दिवशी आपले गणपती बाप्पांचं पूजन झाल्यानंतर सकाळी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता किंवा तुम्हाला सकाळी टाईम नसेल तर तुम्ही संध्याकाळी जरी केला तरीही चालेल. काय करायचं आहे तुम्हाला, बरोबर 31 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ जे तुम्ही घेणार आहात तर ते तुटलेले फुटलेले घेऊ नका. अखंड ज्याला आपण अक्षद म्हणतो तर ते अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ घेतल्यानंतर तुम्हाला ते तांदूळ हळदीच्या आणि कुंकवाच्या साहाय्याने थोडेसे लाल पिवळे करून घ्यायचे आहे. त्या तांदळावरती थोडंसं पाणी, एकदम नॉर्मल पाणी टाकून हळद कुंकू टाकायचं आणि ते जे तांदूळ आहे तर ते थोडेसे लाल आणि पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला 21 दुर्वा लागणार आहेत. 21 दुर्वा आणि हे 31 तांदळाचे दाणे घेतल्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. एक लाल कलरचा कपडासुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला हे तांदूळ जे आहेत आणि ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या हातात धरायच्या आहे. हातात धरल्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर याचं तुम्हाला 3 वेळेस पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. या 3 सेवा म्हणजेच गणपती अथर्व शीर्षमची 3 वेळेस सेवा आणि एक माळ ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राची त्या तांदळावरती आणि जे दुर्वा आहे तर त्या दुर्वावरती करायची आहे. आणि जे लाल कलरचा कपडा आपण घेतलेला आहे तर त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे तांदूळ आणि दुर्वा आहे तर त्या टाकायच्या आहेत किंवा ठेवायच्या आहेत आणि याची जी पोटली आहे तर ती तुम्हाला बांधायची आहेत, म्हणजे याला एक गाठ मारायची आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणांजवळ तुम्हाला ही पोटली अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना तुमचं नाव आणि गोत्र सांगायचं आहे. तुमच्या मनातली जी काही कठीण इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. पैशांच्या ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या अडचणी तिथे व्यक्त करायचं आहे. म्हणजेच काय बघा, आता तुम्ही जर एखादा व्यापार, व्यवसाय, नोकरी वगैरे करत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या सर्व अडचणी तिथे व्यक्त करायच्या आहेत आणि की मला ह्या व्यवसायामध्ये यश मिळत नाही तर मला यामध्ये यशाची प्राप्ती करून द्या, अशा पद्धतीची भावना तुम्हाला ठेवायची आहे. आणि ही पोटली तुम्हाला म्हणजेच गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला तिथेच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आता बुधवारी उठल्यानंतर ती पोटली तुम्हाला उचलायची आहे. उचलून ती तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा असतो ना तर त्या मुख्य दरवाजाच्या कुठेतरी एखाद्या साईडला तुम्हाला ती पोटली बांधायची आहे. जिथे कुठे तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे जागा भेटेल, बरोबर मध्यभागी अगदी व्यवस्थितपणे जागा भेटेल तिथे तुम्हाला ही पोटली बांधायची आहे.
याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होतात. त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत असतात त्या निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाही. प्रामुख्याने वाईट शक्ती, निगेटिव्ह एनर्जीचा जर दोष आपल्या घरामध्ये असेल तर तो दोष दूर होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होते. आणि अशा पद्धतीने ही पोटली तुम्हाला एक महिनाभर तिथेच ठेवायची आहे. त्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये जी चतुर्थी येईल, आता विनायक चतुर्थी म्हणा किंवा मग संकष्टी चतुर्थी म्हणा, तर त्या दिवशी तुम्हाला ती पोटली काढायची आहे आणि पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि बरोबर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो बरोबर चतुर्थी किती, तर 5 चतुर्थी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 5 चतुर्थी म्हणजे कशा पद्धतीने, आता प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येते किंवा विनायक चतुर्थी येते, कोणतीही एक चतुर्थी तुम्ही घ्या आणि त्या चतुर्थीला बरोबर तुम्ही हा जो उपाय तो करायचा आहे. पहिल्या जी पोटली आपण महिनाभर लावलेली होती ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आणि दरवाजाला नवीन एक पोटली परत तयार करून बांधायची. परत दुसऱ्या महिन्यात जी पोटली आहे तर ती पाण्यात विसर्जित करायची, नवीन पोटली तयार करायची आणि ती तुम्हाला परत दरवाजाला बांधायची आहे. असं तुम्हाला बरोबर 5 चतुर्थी तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. कोणतीही चतुर्थी घ्या तुम्ही, विनायक चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थीला करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, करून बघा, याचे नक्कीच तुम्हाला अनुभव येतील. घरातील जे काही दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्या घरावरती होईल. असं तुम्ही उपाय हा जर 5 संकष्टी चतुर्थी केला तर घरामध्ये ज्या वाईट शक्तींचा प्रभाव तुम्हाला जाणवत असेल तर त्या वाईट शक्तीसुद्धा संपतील. म्हणजे कशा पद्धतीने बघा, घरामध्ये आपल्याला काम करायचा कंटाळा येतो, घरामध्ये पैसा स्थिर राहत नाही, तर ह्या अडचणीसुद्धा आपल्या दूर होतील. तर नक्की हा उपाय करून बघा, नक्कीच फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.